त्या माऊलीनं भावभक्तीनं, त्या माऊलीनं भावभक्तीनं घर कामात झुलवलं, घर कामात झुलवलं. सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं, सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं. देव अंगण झाडू लागला, करी स्वयंपाक चांगला. देव अंगण झाडू लागला, करी स्वयंपाक चांगला. असा भक्तीत जागला, लाज सोडून या वागला. हे विठुराया लावून माया, हे विठुराया लावून माया, मन हे फुलवलं, माझं मन हे फुलवलं. सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं, सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं. सखु गेली पंढरपुरी, घरी राबतो श्रीहरी. सखु गेली पंढरपुरी, घरी राबतो श्रीहरी. रखुमाईती विचार करी, कुठे गेला तो माझा हरी. हासत आले नारद बोले, हासत आले नारद बोले, सखुनी बोलावलं, बघा सखुनी बोलावलं. सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं, सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं. देवभक्तीचा आहे भुकेला, कोणा घरी तो चाकर झाला. देवभक्तीचा आहे भुकेला, कोणा घरी तो चाकर झाला. सदा वेळेला धावून आला, जागतो सदा वचनाला. खरी कसोटी भक्तांसाठी, खरी कसोटी भक्तांसाठी, जीवन फुलवलं, बघा जीवन फुलवलं. सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं, सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं. तुझी अगाध देवा करणी, तू राहिलास अंतःकरणी. तुझी अगाध देवा करणी, तू राहिलास अंतःकरणी. करी भक्तांची मनधरणी, वातो तुळस चंदन चरणी. झाली विठाई जगाची आई, झाली विठाई जगाची आई, नामात भुलवलं, विठू नामात भुलवलं. सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं, सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं. त्या माऊलीनं भावभक्तीनं, त्या माऊलीनं भावभक्तीनं घर कामात झुलवलं, घर कामात झुलवलं. सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं, सखुबाईनं विठुरायाला भक्तीत भुलवलं. पंढरीनाथ भगवान की जय.